नमस्कार, मी सुजाता सावंत आणि Sujata Sawant Recipe या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याचा लाडू, म्हणजे शेंगदाण्याचा शेंगदाणा चिक्कीचा लाडू.
नमस्कार, मी सुजाता आणि Sujata Sawant Recipe या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
हा लाडू खूप छान लागतो.
हे चिक्कीचा लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे.
हा तुम्ही बघू शकता, हा चिक्कीचा गूळ आहे, हा साधा गूळ नाहीये. हे शेंगदाणे आहेत, कच्चे शेंगदाणे आहेत. हे बघा, मी इथं पाणी घेतलेलं आहे. चिक्कीचा जेव्हा आपण पाक बनवणार तेव्हा थोडंसं पाणी आपण त्यात घालायचं आहे आणि ह्या पाण्याचा उपयोग आपल्याला नंतर पाक आपला तयार झाला की नाही त्यासाठी करायचा आहे, म्हणजे पाणी घेतलेलं आहे. आणि ही आहे वेलची पावडर. तर असं हे सगळं साहित्य आहे आणि ते आपण बघितलेलं आहे. तर चला मग आता आपण लाडू बनवायला घेऊया.
प्रथम शेंगदाण्यांना चांगलं भाजून घ्यायचं आहे. हा, आपण शेंगदाणे जाळायचे नाहीत.
तुम्ही बघू शकता की आपला जे शेंगदाणे आहेत ते चांगले भाजलेले आहेत. त्याची सालं पण निघतायत. हे पहा, शेंगदाणे मी एका प्लेटमध्ये काढलेले आहेत. आता आपल्याला प्रथम या शेंगदाण्यांना थंड करायचं आहे, कारण हे खूप गरम आहेत आणि थंड झाले की आपल्याला याची जी साल आहेत ती सगळी काढून टाकायची आहेत, ती इझिली निघतील. ही साल आहे ती काढायची आहेत, तर याला जरा थंड होऊ दे. हे बघा, मी सगळी सालं काढून टाकलेली आहेत. हे बघा, आणि दोन भागामध्ये पण डिवाइड केलेला आहे. तर चला मग आता आपण याचा लाडू बनवून घेऊया. हे बघा, मी इथे एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये हा मी चिक्कीचा गूळ टाकते. यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते. यामध्ये ही वेलची पूड टाकायची आहे. आता आपला पाक झालाय की नाही ते बघण्यासाठी आपण हे पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये दोन तीन ड्रॉप टाकायचे आहेत.
तर आपण गॅस बंद करूया. मी गॅस बंद केलेला आहे आणि शेंगदाणे यात टाकूया. आता याला थोडं थंड होऊ दे, मग त्यानंतर आपण ह्याचे लाडू बांधायचे. थोडंसं थंड होऊ दे. हे पहा, एवढं थोडं याला थंड होऊ द्यायचं आहे. मी एक ताट घेतलेलं आहे, इथं आपण पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये असा हात बुडवायचा आहे आणि लाडू बांधायचे आहेत. हे पहा, तुम्हाला जितका साईज साईजमध्ये लाडू बनवायचे तितक्या साईजमध्ये तुम्ही लाडू बनवा. तर तुम्ही बघू शकता आपला चिक्कीचा जो लाडू आहे तो तयार झालेला आहे. हे बघा, हे चिक्कीचा लाडू तर खूपच छान लागतो खाण्यासाठी. तर असे अतिशय सोपे आहेत, तुम्ही करून बघा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब निश्चित करा. धन्यवाद.